मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आज आपले पंतप्रधान Narendra modi यांचा वाढदिवस आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या पान भरून सगळीकडे जाहिराती आलेल्या आहे. देशभरामधून विदेशातून त्यांना जाहिराती देणारे खूप लोक समोर येत आहेत. आपल्या एकनाथ शिंदे यांनी सुद्धा अशी जाहिरात दिलेली आहे, पानभर. मराठी पेपरला दिली, हिंदी पेपरला दिली, इंग्लिश पेपरला दिली, गुजराती पेपरला पण दिलेली आहे. आणि आता मला एक प्रश्न पडतो की वेगवेगळ्या चाहत्यांनी शुभेच्छा देणं, त्याच्यासाठी काहीतरी छापणं, हे एक वेळ आपण समजू शकतो, तसे पण बॅनर दिसतात. पण एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा देणं म्हणजे काय आहे? तुम्ही उपमुख्यमंत्री आहात, याच्यासाठी, या जाहिरातीसाठी, या पॅनभर आणि सगळ्या देशभर वेगवेगळ्या पेपरला जाहिरात देण्यासाठी करोडो रुपये लागलेले आहेत. तुमच्याकडे स्कॉलरशिपसाठी पैसे नाही आहे, तुम्ही पैसे नाही म्हणून शाळा बंद करत आहात, तुम्ही पदं भरत नाही आहेत कारण सरकारकडे पैसे नाही आहे म्हणून, आणि ह्या टॅक्सच्या पेयर्सच्या पैशातनं ज्याच्यातनं तुम्ही काम करायला पाहिजे त्याच्यातनं तुम्ही जाहिराती छापताय खुश करण्यासाठी. त्यांना एक फोन कॉल करून जरी शुभेच्छा दिल्या असत्या तरी खूप झालं असतं, पण तसं दिसत नाही. ध्रुव राठींनी सुद्धा ट्विट केलंय. ध्रुव राठींनी बघा काय लिहिलंय की टॅक्स पेयर्सचे पैसे करोडो रुपये अशा प्रकारे वेस्ट गेलेले आहेत, सगळीकडे पेपरवर अशा जाहिराती यांनी छापलेल्या आहे, असं ध्रुव राठी म्हणत आहेत. आता माझं काय म्हणणं आहे, वाढदिवस असला तर जाहिराती येत नाही असं नाही, येतात ना, अनेक लोक करतातही. पण जे लोक आज सत्तेत बसलेले, सरकारमध्ये बसलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे स्वतःचं खाली नाव टाकत असेल तर हा खर्च कोणी केला आणि हा सरकारचा खर्च आहे, म्हणजे उपमुख्यमंत्री असं तुम्ही नाव टाकून जर करत असाल तर म्हणजे तो जनतेचा पैसा आहे आणि हे काय आहे याच्यावर आपण प्रश्न विचारले पाहिजे. आज जर तुम्ही पाहाल ट्रेंड काय करतंय तर ट्विटरवर सकाळपासून हॅपी बर्थडे मोदीजी म्हणून एक ट्रेंड चाललेला आहे. त्याच्यासोबत एक दुसरा ट्रेंड चाललेला आहे, तो म्हणजे राष्ट्रीय बेरोजगार दिवस हा एक ट्रेंड. आता तुम्ही जर पाहिले आकडे, म्हणजे दिवसातनं मी सकाळपासून 2-3दा बघितलं, सकाळीसुद्धा हॅपी बर्थडे मोदीजीपेक्षा राष्ट्रीय बेरोजगार दिवस हा हॅशटॅग खूप जास्त ट्रेंड करत होता, म्हणजे जास्त लोकांनी तो टॅग वापरलेला दिसत होता. आता मोदींचा वाढदिवस आहे त्याच्यामुळे भाजपचे लोक, त्यांना फॉलो करणारे किंवा IT sale, इतका मोठा जो पैसा आज सत्तेत असलेल्या यांच्याकडे आहे, हा पैसा पूर्ण IT सेलला लावून त्यांनी सगळी टीम आपली फौज लावलेली आहे शुभेच्छा देण्यासाठी. याशिवाय वेगवेगळ्या सेलिब्रिटींना त्यांनी मेसेज केलेले होते वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. आता हे प्रूफ झालेलं आहे बरं का, म्हणून मी तुम्हाला सांगते, पुढे त्याचं प्रूफ देणार आहे. शाहरुख खानने शुभेच्छा दिलेल्या आहे, आमिर खान, आलिया भट, अजय देवगण, अशा सगळ्या लोकांनी, बिल गेट्सनी पण शुभेच्छा दिलेल्या आहे, अंबानींनी शुभेच्छा दिल्या, महिंद्रांनी शुभेच्छा दिल्या, बऱ्याच लोकांनी मोदीजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. म्हणजे एवढं सगळं एकीकडे, उद्योगपती, सेलिब्रिटी सगळे सगळे एकीकडे, आणि दुसरीकडे पाहिलं तर काय, मला असं वाटतं की ह्या सेलिब्रिटीचं सगळी शक्ती लावून सुद्धा भारतातले बेरोजगारच इतके आहेत, बेरोजगाराची समस्याच इतकी आहेत की बेरोजगारांनी केलेली जे ट्विट आहे ते जास्त आहेत असं दिसतंय. कारण आकडा आहे, आता मी तुम्हाला सांगते, सकाळी एक वेगळा आकडा होता, आणि आत्ता मी ज्या वेळेला व्हिडिओ करत आहे त्यावेळेला ह्या ट्रेंडमध्ये राष्ट्रीय बेरोजगार दिवस हा ट्रेंड 2,09,000 लोकांनी ट्विट केलेला आहे आणि हॅपी बर्थडे मोदीजी हे 1,06,000 लोकांनी ट्विट केलं आहे. 1,06,000 आणि 2,09,000, तुम्ही बघा आता फरक काय आहे तो. म्हणजे याच्यावरून लक्षात येत आहे की दुप्पट आहे संख्या बेरोजगार दिवस म्हणून ट्विट करणाऱ्यांची. आता अर्थातच अनेक लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे आता मोदींचे समर्थक आहे, भाजपचे समर्थक, भाजपमध्ये असलेले लोक ऑब्व्हियसली कौतुक करणार त्यांचं. तर कौतुक अनेकांनी केलं, कसे ते छान सकाळी उठतात, फ्रेश असतात, काम करतात वगैरे. पण बेरोजगाराची समस्या, बेरोजगारांनी काय काय ट्विट केलं तर काही ठिकाणी तुम्हाला दिसते काही लोकांनी बूट पॉलिश करतानाच व्हिडिओ काढलेले आहेत की आज बेरोजगारी दिवस आहे, मोदीजींनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही छोटे छोटे धंदे सुरू करा आणि त्याच्यातनं रोजगार निर्माण करा. काही लोकांनी आपल्या डिग्र्या म्हणजे त्या डिग्री मिळते तेव्हाचा जो काही एक कॉस्ट्यूम असतो तो घालून पकोडे तळताना, कारण मोदीजींनी सांगितलं होतं पकोडे तळताना लोकांनी फोटो काढलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आता हे जे तुम्हाला इथे दिसत आहे, लोकांनी काय काय बर्थडे विश करण्यासाठी म्हणून टाकलेलं आहे हेही दिसतंय. याच्यावरून जे दिसतंय ते म्हणजे खूप मोठी समस्या भारतामध्ये खरंच आहे. आणि अनेकांना असं वाटत असेल हां ट्रेंड करायला काय कोणी काय पण ट्रेंड करेल, पण तसं नाही आहे. आता हा परवाचा पेपर आहे 13 सप्टेंबरचा. बातमी आहे 354 जागांसाठी 26,000 अर्ज आहे. आणि ह्या जागा कोणत्या आहे माहिती आहे का? चतुर्थ श्रेणी, फोर्थ क्लास ससून रुग्णालयामध्ये चतुर्थ श्रेणीचे काम करण्यासाठी आलेले हे अर्ज आहेत. आता जर 350 जागांसाठी 26,000 उमेदवार अर्ज भरत असतील, तुम्ही विचार करा यांचं इंटरव्ह्यू आणि हे सगळं, आणि लागणार किती 350, उरणार किती 25,700 लोक उरणार. ह्या 25,700 लोकांचं काय होणार आहे हा मुद्दा आहे. त्याच्यानंतर ही दुसरी बातमी बघा, अनेक तुम्हाला मी बातम्या दाखवते आणि ह्या आत्ता आत्ताच्या बातम्या आहेत. ही काय बातमी आहे तर पालिकेच्या 668 जागांसाठी 84,000 अर्ज. या 668 लोकांना भरल्यावर उरणार किती? समजा 1000 लोक लागले इकडे तिकडे, उरणार किती? 83,000 लोक उरणार आहे, उरलेले असतील ते काय झालंय त्यांचं. याशिवाय ही दुसरी बातमी बघा, 35,000 जागा आणि 27 लाख अर्ज आलेले आहे. ह्याच्यातले 35,000 भरले गेले, बाकीच्यांचं काय होणार? रेल्वे मेगा भरती 11,000 जागांसाठी 1 कोटी 21 लाख अर्ज. हे बघा, जागांपेक्षा अर्ज नेहमीच जास्त असतात, पण निदान दुप्पट किंवा तिप्पट असावे ना. इथं 300 आणि इथं 26,000 म्हणजे किती पट आहे हे? हे काय प्रकार आहे? आणि हा सगळा आजचा डेट आहे, ही परिस्थिती आहे, हे वास्तव आहे. एकीकडे जरी मोदीजींचा वाढदिवस आहे, निश्चितच प्रत्येक ते आपल्या देशाचे पंतप्रधान आहे, त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप शुभेच्छा.
त्यांना चांगलं आरोग्य लाभो. मात्र ही जी परिस्थिती आज या देशाची साहेब पंतप्रधान असतानापासून करून ठेवली, आणि ते पण साहेब आले होते सत्तेत, मी 2 कोटी रोजगार प्रत्येक वर्षी देणार असं म्हटले होते. प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार दिलेले नाही आहेत. ठीक आहे. EPICवर त्यांनी डेटा बदलला, म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीला जर का वर्षातनं 3 दिवस जरी रोजगार मिळाला कुठेतरी नाही का कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तरी त्याला रोजगार म्हणून धरलं गेलं. आता 3 दिवस काम करून कोण जगू शकतं का? खाता येणार आहे का त्याला वर्षभर 3 दिवस काम करून? आणि हे असे काही अंधभक्त मला मेसेज पाठवतात, अरे नाही 2 कोटी जवळपास लोकांना दिलेले आहे वर्षाला रोजगार. अरे बाबा, नीट जाऊन बघ आणि त्याच्यानंतर ते बघ की हा रोजगार परमनंट आहे किंवा वर्षातनं अर्ध वर्ष तरी आहे का नाही. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कुणालाही धरलं तरी त्यांनी रोजगार समजलेला, आणि त्याच्यामुळे ही खूप मोठी समस्या आहे. आज तुम्ही बघा, थोडक्यात मी तुम्हाला सांगते, तुम्ही कुठल्याही मॉलमध्ये 10 वर्षाआधी पण जात असाल, मी हे अनुभवलं आहे. त्या मॉलमध्ये 10 वर्षापूर्वी जेव्हा तुम्ही जायचे तुम्हाला तिथे गर्दी दिसायची, तुम्ही अल्टर कपडे चेंज करायला जायचे त्या ठिकाणी रांग लागलेली असायची, पण खूप लोकं असायची त्या ठिकाणी. आता काय झालंय, कुठल्या पण मॉलला जा, तुम्हाला तिथे कपडे बदलण्याच्या त्या रूममध्ये जागा नाही, गर्दी नाही दिसत, तुम्हाला मॉलमध्ये गर्दी नाही दिसत. हे का होतंय? अरे लोकांच्या हातामध्ये पैसा नाही आहे जेणेकरून लोकं खर्च करतील. ही परिस्थिती आज आहे. आणि पैसा ज्या काही मुठभर लोकांच्या हातामध्ये आहे, ज्या ते अत्यंत मुठभर लोक आहे, विषमता खूप वाढलेली आहे. ब्रिटिश काळामध्ये नव्हती तेवढी विषमता आज झालेली आहे आणि त्याच्यामुळे हे हॅशटॅग ट्रेंड करत आहे. बरं, आता शाहरुख खाननी या सगळ्या सेलिब्रिटींनी जे काही शुभेच्छा दिल्या त्यातलं एक अजून एक चोरी पकडलेली आहे IT सेलची. ही चोरी आहे ती विश्वनाथन आनंद यांनी एक सकाळी ट्विट केलं होतं आणि त्या ट्विटमध्ये सांगितलं की कसं नरेंद्र modi यांचा वाढदिवस आहे, मी शुभेच्छा देतो, माझा कारण अनुभव कसा होता, मी पहिल्यांदा त्यांना भेटलो तेव्हा कसं होतं आणि 2014च्या आधी काय परिस्थिती होती खेळांमध्ये, आता कसं बदललेलं आहे, असं सगळं ट्विट केलं. आणि ते ट्विट त्यांना डिलीट करावं लागलं हो. कारण काय माहिती आहे का, त्यांना हे अशा प्रकारे विश्वनाथन आनंदजी असं लिहून खाली हॅशटॅग modi स्टोरी असं लिहून खाली ते लिहून दिलेलं होतं. त्यांनी काय केलं, डायरेक्ट कॉपी पेस्ट करून टाकला तो मेसेज. म्हणजे असे प्रत्येकाला मेसेज गेले, शाहरुख खानजी हां हे बोला, आमिर खानजी हे बोला, आलिया भट हे बोला, असे मेसेज गेलेले होते. आता काही काही लोकांनी जे ट्विट केले ते वरचं स्वतःचं नाव काढून टाकलं, हॅशटॅग modi स्टोरी राहू दिलं आणि बाकीचं सगळं ट्विट केलं होतं. पण विश्वनाथन आनंदकडून चुकून ते झालं असेल, पण उघडं पडलं. म्हणजे काय प्रकारे कितीतरी दिवसांपासून हे लोक प्रयत्न करत आहेत की नरेंद्र modi यांचा वाढदिवस असा भव्य दिव्य वाटावा यावर्षी.
मग ते ध्रुव राठींनी ट्विट केलं परत एकदा. ध्रुव राठी म्हणतात की काय माणूस आहे हा की यांच्या वाढदिवसाला सुद्धा लोक स्वतःहून शुभेच्छा देत नाही आहे, या शुभेच्छा सुद्धा रिअल नाही आहे. यांना लोकांना शुभेच्छा द्यायला मागे लागावं लागत आहे, लोकांना टूलकिट द्यावं लागत आहे, लोकांना सांगावं लागत आहे अशा अशा शुभेच्छा द्या, हे हे बोला या शुभेच्छांमध्ये. आणि जर मग अशाच हे जे काही सगळीकडे दिसतंय हे जर अशा टूलकिटचा भाग असेल तर मग हे रिअल नाही आहे आणि जनता ओळखतेच. कारण जर का जगभरामधून इतकं आता गोदी मीडिया तर मॅडच झाला, गोदी मीडिया म्हणते बघा इतक्या शुभेच्छा आल्या, आता पाकिस्तान घाबरून गेला. अरे पाकिस्तान घाबरून गेला, पाकिस्तान घाबरला असता तर त्यांनी ते आतंकी हमले केले असते का? घाबरवण्यासारखं ह्यांनी तिथे जाऊन पाकिस्तानला काय बोललेलं आहे, पाकिस्तानसोबत खेळ नव्हता खेळायला पाहिजे यांनी, का त्यांनी सरेंडर केलं, सीज फायर का केलं, आर्मीला तर अजून लढायचं होतं. हे प्रश्न आहेतच. आणि जर एवढेच ते ऑपरेशन सिंदूरचा यांना राग असताना तर क्रिकेट त्यांनी थांबवली असती, मॅच होऊ दिली नसती. या मॅचमधनं करोडो रुपये भारतातल्याही क्रिकेटरांनी कमवले आणि त्यांनी कमवले. आणि अंधभक्तांना खुश करण्यासाठी सांगितलं आम्ही शेकहँड नाही केलं. पाहिलं तर आतमध्ये रूममध्ये जाऊन सगळ्यांनी एकमेकांना शेकहँड केलेला आहे. ठीक आहे, ते पण व्हिडिओ आलेले आहेत. तर हा यांचा इतका IT सेलचा दुटप्पीपणा सतत बाहेर पडत असतो. आज मोदींचा वाढदिवस होता, निदान त्यावेळेला तरी अरे ठीक आहे मुठभर आल्या असत्या, पण हे काय आहे म्हणजे ट्रेंडमध्ये लक्षात येत आहे की बेरोजगार असणाऱ्यांची जी खरी समस्या आहे ती खूप मोठी आहे. लोकांनी काय काय व्हिडिओ पोस्ट केले, आकडेवारी पोस्ट केले, यांचे बघा जुमले कसे, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, नाही केलं, सगळं सगळं लोकांनी ते आठवण करून दिली की हे सगळं यांच्या वाढदिवसाच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे काही सगळं IT sale इथं सपशेल हार झालेली आहे. आणि इतकं सगळं त्यांना का करावं लागलं, कारण राहुल गांधींनी हे जे मागच्या महिन्यामध्ये वोट चोरी उघड करून सांगितली होती, ह्या वोट चोरीमुळे जे सगळीकडे रान हे झालेलं होतं, उठलं होतं, लोक बोलायला, सगळे लोक बोलायला लागले होते. आणि याच्यावर पडदा टाकण्यासाठी, इमेज क्लिअर करण्यासाठी म्हणून आता असं इतकं हे केलं, जेवढं मागच्या वर्षी पण कोणी शुभेच्छा नव्हत्या दिल्या, इतक्या आज सगळ्यांना गेल्या महिन्यात 2 महिन्यापासून यांनी प्रत्येक आपल्या अंधभक्तांना सांगितलंय की तुम्ही स्टोरी ठेवा, तुम्ही शुभेच्छा द्या, तुम्ही हे लिहा ते लिहा. अनेकांनी इतक्या खोट्या खोट्या फेक्या त्यांनी केलेल्या आहे की बस बस बस. आणि हे एकनाथ शिंदे साहेब एवढं करायची काय गरज होती अहो? म्हणजे लोक म्हणायला लागले की आता यांनी फक्त एकनाथ नरेंद्र modi असं नाव, वडिलांचं नाव इथे फक्त बदलायचं राहिलं होतं. एरवी एकनाथ शिंदे लिहितात, पण मुद्दामून लोकांनी तसं करू नये म्हणून इथे एकनाथ संभाजी शिंदे असंही लिहिलेलं आहे का, असाही प्रश्न आहे. आणि लोक म्हणतात की यांनी बाप बदलला, बाप बदलला, तर मला असं वाटतं की त्यांना हे सांगायचं नाही, नाही माझ्या वडिलांचं नाव हेच आहे इथे लिहिलेलं जे आहे, एकनाथ संभाजी शिंदे असं पूर्ण नाव आहे असं त्यांना म्हणायचं असेल. हे सगळं आहे. या सगळ्या गोष्टींवरून तुम्हाला काय वाटतं? अनेक BBCनं पण ते ट्रेंड चालवला होता की तुम्हाला काय सांगायचं आहे, मोदीजींना काय रिटर्न गिफ्ट मागाल, तर लोकांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्यांचा राजीनामा मागू, आम्हाला हे म्हणायचं आहे. इंटरेस्टिंग कमेंट्स आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल, पॉज करून बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.